दोन हजार तेवीसला निरोप देऊन नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विविध ठिकाणाच्या लोकांनी गेटवे ऑफ इंडिया इथं मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. या ठिकाणी एकच गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. येत्या वर्षाचं स्वागत करण्यास लोकांमध्ये वेगळीच ऊर्जा पाहायला मिळाली. दरम्यान नागरिकांना सरकारकडून काय अपेक्षित आहे याबद्दल प्रतिक्रिया जाणून घेतली असता ते म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांच्याकडून मराठा आंदोलन झालं, त्यामार्फत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. दोन हजार चोवीस मध्ये आम्हाला आरक्षण मिळावं. सरकार मराठ्यांचं असून मराठ्यांना आरक्षण मिळत नाही ही चिंतेची बाब त्यांनी बोलून दाखवली.
बापू हरिभाऊ हापसे.
ओके. अ, काका, काय सांगाल, त्या दोन हजार तेवीस वर्ष काही अ, मिन- अ, तासानंतरच अ, संपणार आहे आणि दोन हजार चोवीस हे नवं वर्ष उघडणार आहे.
हा,
सो तुम्ही दोन हजार तेवीस मध्ये काय काय गोष्टी केल्यात आणि आता दोन हजार चोवीस मध्ये काय काय गोष्टी अपेक्षित आहेत तुमच्या?
दोन हजार तेवीस मध्ये आता मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी उभा राहून मराठा आरक्षण भेटायला पाहिजे होतं. म सरकारला, शिंदे सरकारला आम्ही तीस दिवसाची मुदत मागितली, त्यांना बोनस म्हणून दहा दिवस एक्स्ट्रा दिले, पण त्यांनी काय त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. खरं मराठा आरक्षण फारच सुंदर आरक्षण भेटायलाच पाहिजे. मराठा समाजाचे मुलं खूप शिकले, त्यांना नोकऱ्या भेटत नाही. ओबी ओबीसीमधून आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे. दोन हजार चोवीसमध्ये तरी शंभर टक्के खात्री आहे बुवा आम्हाला आरक्षण मिळावं.
पण आता
सरकार हे मराठ्याचं सरकार आहे. आणि स सरकार सगळे मरा आमदार आमदार खासदार हे मराठी जास्त प्रमाणात असून
मराठ्याच्या असून पण मराठ्यांना आरक्षण भेटत नाही, ही महत्वाची बाब आहे.
हा.
आपलं नाव काय?
अस्मिता.
तो तुम्हाला काय वाटतं की अ, एकनाथ शिंदेचं काम कसं वाटतं तुम्हाला?
एकनाथ शिंदेचं एकंदरीत बघितलं तर काम चांगलं आहे त्यांचं, वाईट पण नाही बोलता येणार, पण आतापर्यंत नाही भेटलं ते, आता गेल्या काही दिवसात भेटायला पाहिजे होतं, ते वीस तारखेपर्यंत भेटू शकतं असं आम्ही एक खात्री करतो.
सागर निवृत्ती धर्मे.
दादा, आता दोन हजार तेवीस हे वर्ष अ, आता स- सरणार आहे. सो दोन हजार चोवीस काही तासातच सुरू सुरू होईल. सो तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये काय गोष्टी अपेक्षित आहेत?
दोन हजार चोवीस आता हे सगळ्यांनाच चांगलं गेलं पाहिजे वर्ष. आणि प्लस पॉईंट म्हणजे जे जरांगे पाटील जे उपोषण करतायत त्यांना मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि महागाई कमी झाली पाहिजे आणि यांचं सरकार एकाच मतावरती थि- स्थिर राहिलं पाहिजे. हे काही जे सारखं बदलतात सरकार, हे ह्या सरकारमध्ये गेले, ते त्या सरकारमध्ये गेले, तर यांचे सगळ्यांचे एकमत होऊन एकच सरकार व्हायला पाहिजे आणि बाकी सगळ्यांना वर्ष सुखाचं जायला पाहिजे बस.
आता एकनाथ अ, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, सो त्यांचं ते मुख्यमंत्री अ, चं म्हणजे काम कसं वाटतं तुम्हाला त्यांचं?
तसं बघायला गेलं तर त्यांचं काम तसं चांगलंच आहे, पण आम्ही अजून अनुभव घेतलेला नाही, आम्ही समक्ष बघितलेलं नाही, कारण की ह्यांचं सरकार सहा महिन्यालाच बदलतं, त्याच्यामुळे आपल्याला पण काय सांगता येणार नाही. आपण जेवढं बघतो तेवढं बोलतो, आपल्या समोर काय अजून तर काम घडलेलं नाही. तेवढं जे मध्यंतरी खालापूरजवळ जे डोंगर कोसळला तिथेच एकदा काम दिसून आलं त्यांचं, बाकी काही काम दिसलेलं नाही आपल्याला.
आता म्हणजे आता तुमची काय प्लॅनिंग आहे दोन हजार चोवीस? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही क- कसं हे करा आता दोन हजार तेवीस मध्ये ज्या गोष्टी राहिल्या असतील, म्हणजे दोन हजार चोवीस तुम्ही म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही काय काम करणार?
दोन हजार तेवीस मध्ये जे काय आपल्या चेंज झालं नाही ते आता दोन हजार चोवीसला आपण करायचा प्रयत्न करणार आहे. आणि प्लस पॉईंट म्हणजे जे मागचे मागचे जुने दिवस गेले ते विसरून आता नवीन नवीन वर्षाला आणि नवीन दिवसाला सुरुवात करणार आहे उद्यापासून.